विश्वास प्रेम आदर्श श्रद्धा आहे ती आमच्या आजोबा आजींपासून आहे आणि तीच प्रथा पुढची पिढी आम्ही सगळेच म्हणून करतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे मी डिसेंबरपासून सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुम्ही काहीतरी मार्ग काढा सातत्याने पक्ष फोड फोड या सगळ्यामध्ये इतकं हे सरकार व्यस्त आहे की पाण्याचं नियोजन करण्यात ना अपयश आलं आज तुम्ही कनेरच्या मारुती रायला आलेला आहे काय सांगा मी बऱ्याच वेळा येते आणि कनेरीला तर आमचे कुटुंबाचे माझ्या जन्माच्या आधीपासूनच जे विश्वास प्रेम आदर्श श्रद्धा आहे ती आमच्या आजोबा आजींपासून आहे मी तीच प्रथा पुढची पिढी आम्ही सगळेच म्हणून करतो आज हनुमान जयंती आहे त्याबद्दल काय सांगा सगळ्या भक्तांना शुभेच्छा निरा देवघर धरणाचे पाणी सोडू नये म्हणून काही ग्रामस्थ त्या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत बारामतीला पाणी सोडू नये अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी प्रचंड उन्हाळा आणि दुष्काळाची परिस्थिती आहे मी डिसेंबर पासून सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे तुम्ही काहीतरी मार्ग काढा आणि सगळीकडे पाण्याचं आणि दुष्काळाचं नियोजन करा पण सातत्याने पक्ष फोड घरं फोड या सगळ्यामध्ये इतकं हे सरकार व्यस्त आहे की पाण्याचं नियोजन करण्यात त्यांना अपयश आलं बारामतीमध्ये योगेंद्र पवार यांचे पहावे आमदार म्हणून बोर्ड लागलेले आहे त्या मला याची माहिती पाहायला